नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात आजपासून हे मोठे बदल, आजपासून सर्वांना खुशखबर. एक जुलै सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, जुलै महिन्यात अनेक नवे बदल होणार आहेत. एक जुलैपासून नवीन नियम लागू होणार आहेत, ज्यात आयकर परतावा, बँकिंग नियमांमधील बदल आणि इंधनांच्या किमतीतील संभाव्य बदल यांचा समावेश आहे. याशिवाय जुलै महिन्यात अनेक नवे नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होणार आहे. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल, जुलै महिन्याच्या पहिल्याच दिवशी केंद्र सरकारने सर्वसामान्यांना मोठं गिफ्ट दिलं. तेल विपणन कंपन्यांनी पहाटे सहा वाजता गॅस सिलेंडरचे नवे दर जाहीर केले. त्यानुसार एल पी जी सिलेंडर जवळपास एकतीस रुपयांनी स्वस्त झाला आहे. आज पहाटेपासूनच नवीन दर लागू करण्यात आले आहेत. यामुळे महागाईच्या भडक्यात होरपळून निघालेल्या जनतेला काहीसा दिलासा मिळाला आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, रिचार्जच्या किमतींमध्ये मोठी वाढ झाली आहे. एक जुलैपासून तुम्हाला फोनमध्ये रिचार्ज करताना खिशाला पिळा घालावा लागणार आहे. रिलायन्स जिओ, वोडाफोन आयडिया आणि एअरटेल या कंपन्यांनी आपल्या रिचार्जच्या दरामध्ये मोठी वाढ केली आहे. त्यामुळे नागरिकांच्या खिशावर याचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, सिम कार्ड पोर्ट करण्याचा कालावधी कमी करण्यात आला आहे. याआधी ग्राहकांना सिम कार्ड पोर्ट करण्यासाठी तब्बल दहा दिवसांचा कालावधी लागत होता. मात्र आता सिम कार्ड पोर्ट करून हवे असेल तर फक्त सात दिवसांचा कालावधी लागणार आहे. काही वेळा फोन चोरी होतो तेव्हा आपण हे सिम बंद करून दुसरं सिम खरेदी करतो. तर नव्या नियमांनुसार तुम्हाला आता नवीन सिम खरेदीसाठी सात दिवस वाट पाहावी लागणार आहे. वाढत असलेल्या चोरींच्या घटनांमुळे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, टाटा मोटर्सने एक जुलैपासून आपल्या व्यावसायिक वाहनांच्या किमती दोन टक्क्यापर्यंत वाढण्याची घोषणा केली आहे. वस्तूंच्या वाढत्या किमती भरून काढण्यासाठी ही वाढ करण्यात येत आहे. भारतातील सर्वात मोठी ऑटोमोबाईल उत्पादक कंपनी टाटा मोटर्सनेही मार्चमध्ये आपल्या व्यावसायिक वाहनांच्या किमती दोन टक्क्याने वाढवल्या होत्या. त्याचवेळी हिरो मोटोकॉर्पने एक जुलै दोन हजार चोवीसपासून त्यांच्या निवडक स्कूटर आणि मोटरसायकल मॉडेल्सच्या किमती पंधराशे रुपयापर्यंत वाढवण्याची घोषणा केली आहे. उत्पादक खर्च जास्त असल्याने हे पाऊल उचलावे लागल्याचे कंपनीने म्हटले आहे. किमतीमध्ये पंधराशे रुपयापर्यंत बदल केला जाईल. अशी ही वाढ वेगवेगळ्या मॉडेल्स आणि मार्केटनुसार असेल. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. क्रेडिट कार्ड वापरणाऱ्यांची संख्या आता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तुम्ही देखील क्रेडिट कार्ड वापरत असाल तर येथून पुढे भारत बिल पेमेंट सिस्टीमद्वारे क्रेडिट कार्ड पेमेंटची प्रक्रिया करावी लागेल. सर्व बँकांना याबाबत आदेश देण्यात आले आहेत. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. पेटीएम पेमेंट्स बँक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निष्क्रिय वॉलेट बंद करणार आहे, ज्यामध्ये मागील एक वर्ष किंवा त्याहून अधिक काळ व्यवहार झाला नाही आणि ज्यात शिल्लक शून्य आहे. जर तुमच्या वॉलेटमध्ये एक वर्षापेक्षा जास्त काळ कोणताही व्यवहार झाला नसेल आणि शिल्लक देखील शून्य असेल तर ते वीस जुलै दोन हजार चोवीसपासून ते बंद करण्यात येईल. त्यामुळे प्रभावित झालेल्या सर्व वापरकर्त्यांना सूचित केले जाईल आणि त्यांना माहिती दिली जाईल. वॉलेट बंद केल्याची माहिती तीस दिवस अगोदर दिली जाईल. तुमच्याकडेही असेच पेटीएम वॉलेट असेल तर उशीर करू नका. तुमचे पेटीएम वॉलेट आता तपासा. जर ते निष्क्रिय असेल तर ते पुन्हा सक्रिय करा.